अडचण आहे तुम्हाला?
मला कोण म्हणलं घोषणाची अडचण आहे?
बस, मी आवाज बोलतो, आरतर बोललो.
काय?
तू आरतर बोल.
घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा द्यायला आलो ना.
प्रेस चालू होती इथं.
माऊली म्हणजे कशासाठी पण काय तुमचं कोण येणार नाही का?
कोण बोलला त्यांना काय?
कोण बोलला म्हणजे? कशाला ते शिवी देतो काय तो? हा? तू ए, थांबा, थांबा म्हणजे. ए, शेट तुझी. हा, कशाला? त्या गाडीत माहिती ये इथं चल. नाही, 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 का? त्यानं इथं येऊन, ए, तुझं कोण येणार नाही का रे? माझा चोर, एवढं काय मोकलाय लागली काय? नाही, नाही, मोकलाय लागली का त्याची? थांबा, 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 थांबा द्या. मोकलाय लागली का आम्हाला पण जगायचं नाही का आम्ही?
आम्ही प्रेस नाही का कुठं?
जगायचं नाही.
ओबीसी एकजुटीचा! ओबीसी
अरे मोकलाय लागली का आमच्या नेत्याची जगायचं नाही?
पळून गेले ते फॉर्च्युनर गाडी घेऊन आले.
ह्याला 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 हे हल्ला करायला होता. आमचा गुन्हा दाखल करून घ्या आणि हे हल्ला करताना घाला.
गाडी त्यांना गाडीत घ्या, मग आम्ही दाखल.
नसल तर मग नसल तर तुम्ही बाजूला हो, आमच्या बघतो त्याचं आमचं काय होईल ते होईल. हा. नाही नाही, दोन नाही, तुम्ही एक तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, नसल तर मग आम्हाला दोघांना मोकळं सोडा, काय होईल ते होईल. आमच्यावर बी दाखल होऊ द्या आणि त्याच्यावर बी होऊ द्या, आम्ही तू काय नाही नाही, आमच्या देखत अरे दम आहे किती बघू द्या बाबा. ए पोरं फोन करून बोलवा रे. नाही बोलू द्या. त्यांच्यावर दम किती आहे बघा ना आम्हाला बी. अहो भाऊजाला जगू देणार नाही, मग मोकळायला लागली काय? काय काय देशात बी देशात काय काय याला कुठं हा?
बरं, आधी काय अतिरिक्त होय? जर तुम्ही मला प्रश्न विचारला जरांगे पाटलांबद्दल, मी काय बोललो?
हे काय असेल ते आम्हाला अधिकार दिला कुणाला काय बोलायचं, तू बोल ना.
रीतीने बोललो ना बाबा, त्याला संरक्षण मिळालं पाहिजे बोललो का दुसरं काय बोललो? यांनी घोषणा द्यायची काय कारण आहे इथे येऊन?
तुम्हीच करून दलाली खाणार, त्याच्या संघ असणारी माणसाचे आरोपी हे असले हरामखोर आहे ती जरांगे पाटला संघ असणारे आरोपी आहेत, संघ फिरणारी असले दलाल आहेत हे समाजाचे सुद्धा इतक्या हे दलाली घेऊन असल्या अवलादीतलं आहे ते.
फॉर्च्युनर गेलेली आली पाहिजे माघारी.
कोण आहे ती गाडी साहेब? ती गाडी असती ह्यांच्यावरती हल्ला करायला त्या फॉर्च्युनर साहेब झाल्यावर मग ह्याला सोडू आपण, नाही तर आपण पोरं सगळ्यांनी फोन करा, सगळ्यांनी एक एक, सगळ्यांनी एक एक फोन करा. आईचं भाग येतं आजूबाजूला धनगराचीच गाव आहे ती. बघू त्या गाडीत जमाय बोला मला तुझी बी किती आहे ती.
समाधान लावा कोर्टीला ते लावा पण येऊ दे परत.
हो, बापूराव सुलनकर.
नाही, ते गेलेलं तेवढं बोलूया की.
आता अंगलट आलं ते माघार घ्यायला लागलेत.
अहो, आम्हाला बघू दे कसला आहे ते, मरू दे की पुन्हा. आम्ही काय त्याला काय करत नाही, काय करत नाही त्याला, काय करत नाही आम्ही.
आमच्या माणसा हल्ला झाला त्याला काय करायचं? पुरा जायला तेवढं.
हो, आम्ही काय म्हणतोय, आम्ही त्याला काय करत नाही, लांब दाखवा की ही माणूस आहे म्हणून.
हा, आमच्या माणसा हल्ला झाल्यानंतर काय करायचं?
त्याला माहित नसेल नवीन पोराला कोण.
हा,
नवीन पोराला माहित नसेल कोण आहे ते.
आमच्या माणसा हल्ला झाला काय करायचं?
एखादा आलं हाणून ती गेलेली गाडी माघारी आली पाहिजे.
हा, नाही ते बोलून घेतील ना त्यावेळेस, कळलं ते घेईल ना बोलवून, त्यावेळेस हा सोडायलाच नाही.
एखादा आलं धावत पळत
साहेब मोबाईल आहे.
माझी गळ्यात पंचायत, गळ्यात पंचायत.
हा हाय हाय, जाऊ द्या.
काय
येऊ दे त्याला बघू, ती चप्पल हाणतो ना, आम्हाला येत नाही काय? आमचा ह्याच्यात गेलं फार.
ती गाडीत बसून गेली ना, ती लय बोलली ती मस्ती की.
नाही नाही, त्यांना आधी आणा.
बोलून इथं इथं आले शूट कसं हे करायचं?
नाही नाही, ते चप्पल हाणतो म्हणणार ना, आम्ही पण चप्पल हाणून दाखवतो त्याला. आणि आमची फुकट.
कोण ठेवा.
बाकी कोणा चंदू बोलून अडकावा.
नाही नाही, ते सगळे आल्याशिवाय उठायचं नाही आणि काय नाही. पोलीस स्टेशन मध्ये आत जाऊन बसायचं.
हा, सगळे आली पाहिजे गेले.
हो, जाऊ दे, कार्यक्रम बिरेक्रम त्यांचं एकदा बघू.
हो बाय इकडे.
काय नाही, त्याला एक करण्याचं चप्पल हाणतो बघा तुम्ही. पोलीस स्टेशन मध्ये हाणतो, माझ्यावर काय दाखल व्हायचं उद्या साहेब. आम्ही आता लय दिवस सहन केलंय, ही जगू सोडून देणार नाही आम्हाला.
इन्सिडेंट नाही काय
इन्सिडेंटला हल्ला करायला आले होते.
आली पाहिजे फॉर्च्युनर माघारी आली पाहिजे
इन्सिडेंट काय?
इन्सिडेंट नाही काय नाही
गेलेली.
मी निघालोय दौंडला, माझा कार्यक्रम दौंडला आहे.
त्यांच्यावर. हा
आता मला चिपळूणला पोहोचायचं होतं, पाटसला पोहोचायचं होतं. फक्त बायपासनं न जाता फक्त इथनं.
चला पोलीस स्टेशन. ए, चला पोलीस स्टेशन.
हे मागच्या दरवाजानं पळवले आणि हेच होते ते.
नाही नाही, मी अवघड तुम्ही असं नाही हो. असं आम्हाला जगू देणार नाही ते. आम्ही काय, आम्ही बी लागणारे अवलाद आहे हो. आम्ही काय अशी मूर्ती सुरती आहे काय? मरायला सगळी झाली ती ना, कोण मरायला आलो असं ना? त्याला काय आणतील की पोलीस?
ती गेल ना बोलवून त्यांचा सोडून म्हणायचं.
नाही तर हा, 307 दाखल करायचा हा.
चला.
आली पाहिजे गेलेली ती.
त्याच्यावर किती दम आहे ते बघू ना. ए, गाडी घ्या. चला पोलीस स्टेशनला या. सगळेजण या.